नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अजित पवारांचा आत्ताच प्रचंड भाजपला दबाव, तर नुकसानीच्या भीतीने अनेक आमदार येणार परत शरद पवारांकडे. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटातील अनेक आमदार हे शरद पवार गटात येण्यास इच्छुक आहे, असं वक्तव्य शरद पवार गटातील आमदार रोहित पवारांनी केल्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर परत एकदा मोठा राजकीय भूकंप होतो की काय, तीच चर्चा सुरू झाली आहे. त्याला कारण म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरच निलेश लंके यांनी मी तुतारीसोबत जाणार, शरद पवार जे म्हणतील ती पूर्व दिशा असे विधान केल्यानंतर अजित पवारांना पहिला धक्का हा निलेश लंके यांनी दिला. तर अजूनही बहुसंख्य आमदार हे नाराज आहे. अजित पवारांची दादागिरी, त्यातच दबाव असल्यामुळे त्यांना भाजपासोबत जावा लागले होते. पण महायुतीतच तिकिटावरून तिन्ही पक्षांमध्ये मोठा बिघाडा झाला आहे. त्यामुळेच काही आमदार अजित पवारांना सोडून निवडणुकीच्या तोंडावर परत शरद पवारांकडे जाणार व निवडणूक लढवणार असं निलेश लंके व रोहित पवारांनी जाहीर सांगितलं आहे. त्यामुळेच कोण असतील अजित पवार गटातील ते आमदार जे शरद पवारांकडे परत जाणार, ते येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल हे निश्चितच. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, निवडणुकीच्या तोंडावर 2019 सारखे शरद पवार परत सरकारमधल्या सत्ताधारी नेत्यांना धक्का देण्यात यशस्वी होतील की नाही व वयावरून पवारांना जे अजित पवार गटातल्या नेत्यांनी डिवचले होते त्यांना पवारांनी जे उत्तर दिलं की तुम्ही अजून गडी पाहिलेला नाहीये, यावरून त्यांना नक्कीच या निवडणुकीत पराभूत करण्यात शरद पवार यशस्वी होतील की नाही, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.